नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. अहिल्यानगर अकोळनेर येथे आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न संत दासगुरू कला वाणिज्य महाविद्यालय येथे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून व व्याख्याते मदत सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मोनाश्री एस आहिरे शिंदे विद्यार्थी व महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन व महिला सक्षमीकरण करणे, भारतीय कुटुंब पद्धत यावर मार्गदर्शनपर व्याख्यानातून बहुमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर मनीषा विजय जाधव यांनी देखील महिलांचे काळानुसार होणारे चालीरीती, स्वातंत्र्यामधील बदल याविषयी विद्यार्थी यांना मार्गदर्शन केले व मदत सोशल फाउंडेशनचे सचिव ॲडव्होकेट अतुल बर्फे यांनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे मेंटॉर मनीषा शिंदे यांनी फाउंडेशनच्या मार्फत उपलब्ध असलेल्या रोजगाराच्या संधी याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचलन प्राध्यापिका अश्विनी पवार यांनी केले. प्रतिनिधी मिलिंद मकासरे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.